सिन्नर शहरातील एका खाजगी रुग्णालयात उपचार घेणाऱ्या अत्यवस्थ रुग्णासाठी प्लाझ्मा देण्याच्या बदल्यात अवास्तव पैशाची मागणी करणाऱ्या व त्यासाठी रुग्णाच्या नातेवाईकांसह रुग्णालय कर्मचाऱ्यांना पक्षी हुसकवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या नकली पिस्तूल दाखवणाऱ्या दोघांना सिन्नर पोलिसांनी नाशिकमधून दोन वेगवेगळ्या ठिकाणाहून ताब्यात घेतले आहे. नकली पिस्तुलातून बार करत धाक दाखवण्याचा धक्कादायक प्रकार घडूनही सिन्नर पोलिसांनी केवळ तक्रार दाखल केल्याचा अजब प्रकार घडला आहे.
तालुक्यातील शिवडे येथील एका रुग्णाला तातडीने प्लाझ्माची गरज होती. रुग्णांच्या नातेवाईकांनी त्यासाठी शोध घेतल्यावर नाशिकमध्ये एका ठिकाणी प्लाझ्मा उपलब्ध झाला. मात्र त्यासाठी 18,000 रुपयांचा व्यवहार झाला. ठरल्याप्रमाणे नाशिक येथून एक युवक प्लाझ्माची बॅग घेऊन संबंधित रुग्णालयात आला. तेथे डॉक्टरांनी नातेवाईकांना बॅगसाठी किती पैसे दिले याबाबत विचारणा केली. सर्वसाधारणपणे प्लाझ्माला 8,000 रुपयांच्या आसपास खर्च देणे योग्य असल्याचे सांगण्यात आले. त्यामुळे ठरलेल्या 18,000पैकी 12,000 रुपये त्या तरुणाकडे देण्यात आले. त्याचा राग आल्यानंतर त्या युवकांनी हॉस्पिटलमधील डॉक्टर्स व कर्मचारी यांना शिवीगाळ करत नकली बंदुकीतून एक बार उडवला. सर्व प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद झाला. त्यावरून सिन्नर पोलिसांना घटनेची माहिती मिळताच त्यांनी नाशिक पंचवटीतील एका लॉजमधून विकी जवरे वय 20 समतानगर नाशिक व त्याचा जोडीदार शुभम घाडगे वय 22 टाकळीगाव यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून नकली पिस्तूल देखील हस्तगत करण्यात आली. असे असताना देखील सिन्नर पोलिसांकडून कुठलाही गुन्हा दाखल न करता केवळ तक्रार नोंदविल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. बातमी प्रसार माध्यमांमध्ये आल्यानंतर पुढील प्रक्रिया सुरू झाली असावी असा संशय व्यक्त होत आहे. तसेच CCTV footage प्रसारमाध्यमांना देण्यासही सिन्नर पोलीस रुग्णालयास मज्जाव करीत असल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
मी डॉक्टर दिलीप गुरुळे, व्यवस्थापक सिद्धिविनायक हॉस्पिटल. गेल्या परवाच्या दिवशी सायंकाळी 8:30 वाजता हरत नावाचा कोरोनाबाधित रुग्ण ॲडमिट असताना त्या रुग्णासाठी प्लाझ्माची गरज होती, म्हणून रिलेटिव्ह प्लाझ्मा घेऊन आले हॉस्पिटलमध्ये आणि मी त्यांना किंमत विचारली तर त्यांनी सांगितले 17,000 रुपये. मी त्यांना सांगितलं 17,000 रुपये प्लाझ्माची किंमत नाही आहे, 8,000 ते 8,500 रुपयाला येतो. ज्या लोकांनी मध्यस्थींनी तो प्लाझ्मा आणला होता त्यांनी सांगितलं आमचा व्यवहार ठरलेला आहे, आम्हाला 17,000 रुपयेच लागतील. त्यांनी वाद करून निघून गेले. नंतर रात्री 11 वाजता दोन व्यक्ती हॉस्पिटलमध्ये आल्या, त्यांनी शिवीगाळ केली आणि हॉस्पिटलमध्ये बंदुकीचा धाक दाखवून कर्मचाऱ्यांना दमदाटी केली आणि जाताना त्यांनी हॉस्पिटलच्या पार्किंगमध्ये गोळीबार केला आणि त्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला कळवले असता बाकी पुढील तपास पोलीस स्टेशन करत आहे.